मसाल्याचं सगळं घासलेलं आहे, स्वच्छ केलेलं आहे सगळं इकडं. आणि काय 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 हे बघा, हे मका उघडायला टाकलेलं आहे, स्वीट पॉपकॉर्न. आणि फोडणी द्यायची इकडं. कशाला फोडणी द्यायची ही?
बाहेर फ्लॉवर कोबी करते ना, फ्लॉवर आणि कोबी मिक्स केला आहे मोना आणि.
हां हा का मिक्स भाजी खायची आहे.
मिक्स खायची भाजी.
दुधावरती झाकते, दुधावरती ना फोडणीचं उडून जाईल, दुधावरती झाक. हा बास. आणि पुन्हा उघड. तर इकडे चाललेली आहे फोडणी, कमी कर गॅस फोडणी. तर मी जाते बाहेर, बाहेर काय चाललंय बघूया. लालू खरं तर कुठं गेलाय माहितीच नाहीये. आला होता घरी. पूजा वगैरे झालेली आहे छानपैकी आणि मंत्र लावलं होतं. इकडं बेलाची पानं आणलेली आहेत, खायचं आणले, खायचं संपलं होतं. आत्ता भरपूर लागतं खायला, 4-5 मांजर आहेत ना आपल्याकडं. तर वरी मंत्र वगैरे चालू आहे. सकाळी झिमझिम पाऊस होता आज सकाळी. काय म्हणतात रामकृष्ण हरी. पूजा वगैरे झाले मस्तपैकी. सोनचाफ्याला फुल लागलं होतं आज आणि मग मी पूजा करत होते तेव्हा इथंच पिंडीला वाहिलेला आहे मी फुल. आणि हे आपलं बेलाचं झाड, बाकीच्या झाडांना फुलं नाही लागलेले. कुंभार मॅडम आल्यात काहीतरी घेऊन. वरण झालेलं आहे इकडं आणि इकडं
भात नाही लावले.
पत्तागोबी आणि फ्लावर सगळं एकत्र केले आणि इकडं वरण ठेवले. आता चपात्या करायच्या आहेत नाही का. आता हे इळी फिळी चिरण्याचं वगैरे सगळं इकडं आणलेलं आहे.
हो, इथं समजा व्यवस्थित झालं.
हा मस्त झाले ना, व्यवस्थित झाले.
हो, व्यवस्थित झालं.
डोकं धुतले का कलावती?
हो.
हा तेल लावा, उठा इथलं वर, उठ उठ धुरातलं उठ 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 धुरातलं.
हो, नाही नाही, आता नाही वाळल्या केस जरा.
मी कितीदा सांगितलं धुरात बसायचं नाही म्हणून. चला चला.
तिला देऊ दे करून.
काय म्हणतात कुंभार मॅडम? तेल लावा ना वल्यात ओलं जरा तू.
लावायचं ना ते.
हा मग तेल लावायचं जरा.
फुलवर फुलवर चांगली शिजायला.
हा वरण फुलावर
वरण ठेवले उकळायला. हां, चालेल.
छान होणार आहे भाजी. काय म्हणताय मग वरचं काय, वरी काय चाललंय, बरं आहे का सगळं व्यवस्थित?
तेवढं झालं की मग चपात्या करायच्या. सगळे बरे, व्यवस्थित, आनंदात.
हा झाल्या का आंघोळ्या वगैरे सगळ्यांच्या?
हां,
हा झाल्या.
सगळ्या झाल्या आंघोळी.
सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या, व्यवस्थित झाल्या.
हा आम्हा काय फिरायला आली का काय, काय माहिती खाली
आली फिरायला.
फिरायला आले ना.
हा,
काय चाललंय की वरती कालवा? छकुली काहीतरी म्हणत असेल कुणाला तर.
सगळे काय म्हणे
हा
सुसाचाच मागं राहते ती.
ती गप्प बसली.
केली का म्हणताय आंघोळ केली? चहा वगैरे झाला ना?
आंघोळ करून आली. हा, सगळं झालं, चहा पाणी झालं, सगळं झालं.
आता स्वयंपाक करायचा आहे.
हा, काय.
फोडणी दिले वैशून, इकडं सगळं मसाला वगैरे आणून टाकलाय त्याच्यामध्ये. ते वाफल्याला ठेवते आणि अशी फोडणी टाकते, मस्त होतं मग भाजी. कांदा मसाला वगैरे टाकलाय ना, गरम मसाला वगैरे सगळं.
हो, गरम मसाला सगळं टाकलं.
वरणाला पळी नाही का हलवायला?
आहे ना. कुठं ठेवलं?
ते
तिथं बघ.
छान झाले वरण पण मस्त. चुलीवर स्वयंपाकच भारी होतोय आजकाल आमचा सगळं. हा हंडा भरून ठेवतो इथं पाण्याचं, आपलं पाणी पण वाफरली आहे सगळी भाजी, नाही का नाही? मीठ टाकावं आणि वगैरे टमाटर वगैरे सगळं टाकले ना.
हो, टाकलं सगळं.
मस्त एकदम अशी छान वाफलू दे आता. तर ही आहे दुपारचं जेवण आपल्या आश्रमातलं, वरण आणि पत्तागोबी आणि गोबीची सुकी भाजी वाफलून नुसतं करायची आहे. जाळ मस्त लागलं दोन्ही चुलीखाली. आता चपात्या करायच्या. भात झालेला आहे. भात झालाय ना?
हो, भात नाही लावला.
भात नेऊन ठेव.
भात नाही.
वरी नेऊन ठेवला का भात?
हा, दोघींनी दररोज नेऊन ठेव.
हे बघा आमच्या लोकांना लय स्पीड आहे. हा पाऊस येतोय आता जरा झिमझिम.
हा, पाऊस असला लय धावपळ होती आपली.
कशाला धावपळ करायची, करायची नाही.
वल्ल होईल चपात्या वल्ल्या होत्या.
कुठे इथं आहे की आपलं किचन बारकं छान आहे की.
हाय, ये जा करायला पावसात नको वाटत, भिजत ना आपण मग.
हा डोक्याला मेहंदी लावा तुझ्या जरा काळी, दिले पांढरं शिपट झाले डोकं.
हा, लावायचं. हा, लावायचं.
मोत्या असं कोण खातं रे, असं कोण खातं?
माझ्या खाते.
बघा मोत्या खुर्चीवर बसलाय, पाय दोन वरी आहेत आणि खाली खातोय.
नवीन नवीन स्टाईल.
नवीन स्टाईल आहे आता हे. तर हे माझं गिफ्ट आहे आणि हे गिफ्ट कधीच आहे माहिती आहे का? माझ्या वाढदिवसाचं आहे. आणि ही माझ्या म्हणजे काय आता काय नाव देऊ तिला, कमलनी पाठवलेलं आहे. आणि सध्या तिची तब्येत पण बरी नाही आहे. आता काल फोन केला होता आणि तिने काहीतरी पाठवलंय. हे पार्सल मध्ये आलं एकदा आणि माघारी गेलं, भंडारींना तसं झालं म्हणून. तर म्हणून आजी फोडते आता, काय बघूया आपण काय पाठवले. तिचं गिफ्ट इतकं छान असतं आणि अनोखं असतं. हे एक फोटो तिनंच पाठवलेला आहे आणि बाहेर जो एक फोटो आहे आपल्या पायऱ्यांवरती लावलेला, कोणी पाठवलाय?
त्यांनीच पाठवलंय ना त्या कमलताईंनी.
हा हा. आणि हातात बघा बरं काय आहे आता, ह्या छोट्या बॉक्समध्ये काय आहे. चिकट टेप असेल त्याला.
हो का? अरे बापरे, महादेवाची पिंड.
हा शंभो शंकरा, हर हर महादेव.
शंभो शंकरा, हर हर महादेवा.
तळ हातावर घे. अशी घे.
तर ही भोलेनाथाची पिंड किती सुंदर आहे. बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे, कसली भारी आहे, मस्त आहे देवा.
तळ हात असं.
आज काय बघायचं, आज आहे आमोशा, गुरुवार आहे आणि आज दीप आमोशा आहे.
लय छान आहे.
तर माझ्या घरी भोलेनाथाची मूर्ती आलेली आहे, म्हणजे पिंड, आणि खूप सुंदर अशी पिंड दिलेली आहे.
पिंड.
तर हे दिलेले आहे कबलच्या बहिणीने. आणि इकडून एक बॉक्स अजून उघडताय, तो आहे कमलचा. तर खरंच हर हर महादेव, शंभो शंकरा, शंभो शंकरा.
शंभो शंकरा.
कसे वैशू?
लय छान आहे.
मस्त.
खूप छान.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
झोपते का नाही?
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा. <laughs> बापरे बापरे बापरे, खूपच पॅकिंग आहे ह्याच्यामध्ये.
लय पॅकिंग आहे.
हा काय, काढा काढा काढा, हळू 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 हळू. खूप असं उत्साही आहे मी की काय आहे मधी, काय आहे मधी.
सावकाश सावकाश.
नाजूक आहे काहीतरी,
वैशू तुझा, हा तुझा वैशू,
मूर्ती हो ग.
नाजूक.
तुझा तुझा वैशू, तुझा तुझा तुझा. थांबा थांबा थांबा.
नाही हे पण मूर्ती आहे ग वैशा. मूर्तीच आहे.
भोळ्या शंकरा, हा हे भोळ्या शंकरा.
वैशा आच्यात उचल ना त्या बॉक्समध्ये. लय पॅकिंग केली मी म्हणलं काहीतरी मूर्तीच आहे.
आ माहिती नाहीये.
काय काय
गणपती बाप्पा मोरया मोरया.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
अगो बाई.
हे बाप्पा,
बापरे बापरे, आता येणार आहेत गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाची प्रतिमा माझ्या घरी आलेली आहे. आणि गणपती बाप्पाच्या आधी माझ्या घरात आले भोलेनाथ आणि आता आले बाप्पा. काय सुंदर मूर्ती आहे. बापरे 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 बापरे,
खूप छान आहे.
कसली मूर्ती आहे भारी. मला सांगितलं होतं माई ह्या वेळेस तुला अनोखं गिफ्ट असणार आहे, तर माझ्या बड्डेचं गिफ्ट आहे हे. खूप लेट आहे पण थेट आहे. <laughs> खूपच भारी आहे.
छान.
म्हणजे देवाला असे शब्द नसतात म्हणायचे, पण खूपच सुंदर अप्रतिम मूर्ती आहे, डोळ्यात बसवून घेणारी.
लय भारी मूर्ती.
कमल, खूप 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 धन्यवाद आणि खूप सारा आशीर्वाद तुला, खूप आशीर्वाद आहे तुला. सगळ्या माथांचं रक्षण करणारा तो चिंतामणी, आणि चिंतामणी आलेत परत माझ्या घरी. आणि आज खरंच खूप चांगला दिवस आहे आणि आजच्या चांगल्या दिवशी आज माझ्या घरी दोघं मायलेकरं आलेत.
बापले का.
बापलेक आले काय.
हम्म.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
महादेवाची पिंड आणि भोलेनाथ. आजचं गिफ्ट आहे माझं हे, खूप सुंदर असं गिफ्ट नाही आहे, देवाला गिफ्ट नाही म्हणावं की देवाचे आलेले देव स्वतः आलेत आपल्या घरी.
वैशाली हे कुठं सगळ्यात
जसे स्वामी आले, विठ्ठल आले, श्रीकृष्ण आले आणि बाप्पा आणि शिवाय पण आले माझ्याकडे आत्ता. आणि हे शिवाय तर माझे प्रिय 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 आहेत, माझ्यासाठी खूप प्रिय आहेत. आणि दोघंही आलेत माझ्या घरी, खूप आनंद झालाय.
माझ्या हाताने खोललं.
हा <laughs>
मला बरं कर देवा.
बरंच आहे, तू बरीच आहे, काय नाही काय कलावती आजी बघ.
ते म्हणले ते बघायला आले देवाला.
बघ बघ.
ए गणपती बाप्पा मोरया, सुखाचं ठेवा आम्हाला, आमच्या सगळ्या आश्रमाच्या लोकांना.
मोरया, सुखाचं ठेवा आम्हाला, आमच्या आश्रमातल्या सगळ्या लोकांना. हा, शेपूची भाजी खूप कवळी कवळी शेपूची भाजी आली होती, तर वत्सलाजी भाजी निवडतायत.
हो.
थोडस दूध देते चांगलं.
दूध देते का?
हा.
हा, आजी लोकांचे जेवण झालेले आहेत सगळ्यांचे. वैशू हळद टाकून सगळ्यांना दूध दे. हा, मग काय मग वत्सलाजी कसं वाटतंय आजकाल दूध पिऊन बरं वाटतंय का?
लय छान. रात्री ना मी झोपलेच नव्हते आणि त्या कलावती आल्या, म्हणल्या तुला तुम्हाला पण ठेवलंय दूध, माझ्याकडे दिलंय ताईने.
हा,
तर मग मी पेले, नंतर तर लगेच झोप लागली, तर सकाळचीच खबर.
गारठा पण आहे आणि पाऊस चालू आहे कंटिन्यू. नानू बाहेर काय करते माहिती नाहीये. तू एकटीच बसली
हो, आले झाला का?
मोत्या? काय रे कलावती आजीला जाऊ देना गेलायस तू, तसं का झोपलायस तू?
ते तसंच झोपतं इथं, तसंच झोपतं.
हा, त्याच्यापाशी कोणी ना कोणी पाहिजे म्हणजे पाहिजे. तर आता सगळ्यांचं वरती भजन कीर्तन चाललंय आणि ह्यांनी कलावती आजीला घेऊन बसलाय जवळ. पक्षी अजून येत आहेत, संध्याकाळ झाली तरी, माहितीये का? घराकडे परतायला पाहिजे आता पक्ष्यांनी. हाय ना कलावती आजी? आज पाऊस आहे बाबा, झिम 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 झिम. आमच्या अनिताताईची गाणे एकदम असे मस्त. आपण वरती जाऊया.
दयाळा करुणा करा दयाळा, ओम नमो ज्ञानेश्वरा. तुमचा अनुग्रह लावणे पावन झालो चराचरी, मी काय कोसी काहीच नेणे, बोलत वचने भाविकाहे. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, ओम नमो ज्ञानेश्वरा. एका जनार्दने तुमचा दास, एका जनार्दने तुमचा दास.
खूप छान असंच म्हणायचा. सगळ्यांनी लक्ष द्या अनिताताईकड. हा, तर वैशून दूध गरम केलंय संध्याकाळचं आणि सगळ्याला हळद टाकून दूध आपण बरेच दिवस झालं देतोय आता.
घेत. हा.
आणि सुशेला मावशीला थोडस कमी दे, जुलाब व्हायलेत ना, गोळ्या दिल्यात ना आपण जुलाबाच्या सकाळी, मग थोडस कमी द्यायचं.
हा. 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 थोडं घ्यायचं.
हा, मग सगळ्याला दे. झोपले असतील तर त्यांना उठवून पाजव जा,
हा. हा.
नीट ना सावकाश.
नीटने सावकाश. वैशाली तू माग माग जातो.
सकाळी पोटाला तुझी मला टिपा असलं तर द्या.
बघू दे काय झालं इकडे इकडे. काय सांगत पण नाही. बोटाला काय करून घेतलं, परत त्या पायाला काय करून घेतलं काय.
खाट लागली खाटापाशी.
बघू इकडे दाखव.
लागली.
बघू इकडे इकडे अलीकडे.
त्याच बोटावर लागली अहो मॅडम, दुसरं नाही.
वैशू थांब थांब थांब, इथंच उभी राहा, इथंच उभी राहा तू.
त्याच.
सकाळी लागले आणि तू अजून मला सांगितलं नाही का ग? वेड्यासारखं करता तुम्ही लोक. सगळं आहे ना आपल्याकडं, असं करतात का? हा, किती त्रास झाला असेल होय?
दुखत होती.
मग दुखणारच ना. गरम पाण्याची पिशवी किंवा गार काहीतरी दिला असतं ना तिनं. असं नाही करायचं कुंभार. हम्म.
आता काय त्या कामात असते आता आपण.
मी नाही का मग?
अरे पण सांगायचं ना फक्त, नंतर दिलं असतं ना काम झाल्यावर.
ही फक्त लावायचंय ह्याला, चोळायचं नाहीये.
कामात असल्यावर देत नाही.
हा.
नाही सोय काय नाही सोय.
आता चोळू नको त्याला, राहू दे तसंच.
नाही. नाही.
कधी पण काय झालं की पटकन सांगायचं.
हा चला.
आपल्याकडे असतात ना औषधं.
औषध.
वैशू, तूच जा आता, तूच जा.
हे असतं. चला राहू दे, चला मी ते.
जा जा तिच्या बरोबर. सांगत नाहीत लवकर काय झालं की असं करते. तर सगळं मी ठेवलेलं आहे माझ्या उषा पायथ्याला, सगळं गोष्टी असतात, तरी सांगत नाहीत. आज जरा उशीर झालाय, 10 वाजत आले. तर पाऊस होता आज दिवसभर, झोपले होते ना सगळे आजी लोक, तर आता झोपना गेलेत जरा. सकाळी झोपल्यावर लय वेळ झोप कुठलं येते आता. गेल्या वैशूवरती द्यायला दूध.